करण अजय खंडारे यांनी दिनांक पाच फेब्रुवारीपासून चांदूर बाजार तहसील कार्यालयासमोर विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. करण खंडारे यांनी पुकारलेल्या अन्नत्याग आंदोलनापासून परावृत्त करण्यासंबंधित मुख्याधिकारी धीरज गोहाड यांनी लेखी पत्राद्वारे कळविले होते. परंतु खंडारे यांनी अन्नत्याग आंदोलन मागे घेतले नाही. दिनांक दहा फेब्रुवारी रोजी चांदूर बाजार पालिकेचे मुख्याधिकारी धीरजकुमार गोहाड यांनी प्रत्यक्ष आंदोलनस्थळी भेट देऊन खंडारे यांना अन्नत्याग आंदोलन मागे घेण्याबाबत परावृत्त करण्याकरिता चर्चा केली. यावेळी माजी नगरसेवक गोपाल तिरमारे, पोलीस निरीक्षक सूरज बोंडे, नगर परिषदेचे पाणीपुरवठा अभियंता रवींद्र राऊत व कर व प्रशासकीय अधिकारी आशिष किटुकले हे उपस्थित होते. चर्चेदरम्यान करण खंडारे व गोपाल तिरमारे यांनी चांदूर बाजार नगर परिषद हद्दीतील गुडसाद ते आठवडी बाजार परिसरातील चौऱ्याऐंशी दुकानांचे अतिक्रमण काढून दंडात्मक कारवाई करण्याची व सराफा लाईनमधील अनधिकृत व विनापरवानगी बांधकाम केलेल्या व्यापाऱ्यांवर दंडात्मक व फौजदारी कारवाई करून अनधिकृत बांधकाम पाडण्यात यावे अशी मागणी केली. यावर मुख्याधिकारी यांचेही चांदूर बाजार नगर परिषद हद्दीतील गुडसाद ते आठवडी बाजार परिसरातील चौऱ्याऐंशी दुकानावर व सराफा लाईनमधील अनधिकृत व विनापरवानगी बांधकाम केलेल्या व्यापाऱ्यांना दिनांक बारा फेब्रुवारीपासून नोटीस देऊन त्यानंतर आवश्यकतेनुसार महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नगरे अधिनियम एकोणीसशे पासष्ट आणि महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट इतर प्रचलित नियमानुसार पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन आंदोलनकर्त्यांना लेखी स्वरूपात दिले. करण खंडारे व गोपाल तिरमारे यांनी तत्कालीन मुख्याधिकारी सुधाकर पांजळे यांच्या कार्यकाळात झालेल्या आर्थिक व्यवहाराची तसेच भेदभावपूर्ण केलेल्या अतिक्रमण कारवाईची चौकशी करण्यात यावी, तसेच नागरिकांनी दिलेल्या काही तक्रारी व प्रकरणावर त्यांनी कोणतीही कारवाई केली नसून त्या प्रकरणांचा व तक्रारीचा निपटारा होईपर्यंत त्यांना पेन्शन लागू करू नये व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून तत्कालीन मुख्याधिकारी दोषी आढळून आल्यास त्याचे पेन्शन रद्द करण्याबाबत मागणी केली होती. सदर मागणी संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयापुढे पुढील कार्यवाहीसह पाठवण्यात येईल असे मुख्याधिकारी यांच्या वतीने आश्वासन देण्यात आले. त्या अनुषंगाने मुख्याधिकारी आणि आंदोलनकर्ते करण खंडारे यांना अन्नत्याग आंदोलन मागे घेण्याबाबत परावृत्त केले आणि मुख्याधिकारी यांचे विनंतीला मान देऊन करण खंडारे यांनी आई नीता खंडारे यांच्या हस्ते लिंबू पाणी ग्रहण करून अन्नत्याग आंदोलन मागे घेतले. उपोषणकर्त्याला पालिका प्रशासनाने दिलेल्या आश्वासनावर मुख्याधिकारी धीरज गोहाड व कर निरीक्षक आशिष राऊत, ठाणेदार सूरज बोंडे, उपोषणकर्ता करण खंडारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परंतु आश्वासनाचे पालन करून कारवाई केली नाही तर आपण पुन्हा नगर परिषद कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करण्याचा लेखी इशारा करण खंडारे यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे.